माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नमाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज शुक्रवार, देवी जागर, देवीचे गाणे गौराईचे. या गवराया राणी रुसोणी बैसली कैसे, सासरवासी सुन घराची येईना कैसे. सासरा गेला समजवयाला, चल चल सुनबाई आपुल्या घराला. बांगड्यांचा जोड तो देतो तुम्हाला, बांगड्यांचा जोड तो नको मला, मी नाही येत आपुल्या घराला. या गवराया राणी रुसोणी बैसली कैसे, सासरवासी सुन घराची येईना कैसे. सासू गेली समजवयाला, चल चल सुनबाई आपुल्या घराला. पाटल्यांचा जोड तो देते तुम्हाला, पाटल्यांचा जोड तो नको मला, मी नाही येत आपुल्या घराला. या गवराया राणी रुसोणी बैसली कैसे, सासरवासी सुन घराची येईना कैसे. जेठ गेले समजवयाला, चल चल वहिनी साहेब आपुल्या घराला. एकदाणीचा जोड तो देतो तुम्हाला, एकदाणीचा जोड तो नको मला, मी नाही येत आपुल्या घराला. या गवराया राणी रुसोणी बैसली कैसे, सासरवासी सुन घराची येईना कैसे. जाऊ गेली समजवयाला, चल चल जाऊ बाई आपुल्या घराला. मोहनमाचा जोड तो देते तुम्हाला, मोहनमाचा जोड तो नको मला, मी नाही येत आपुल्या घराला. या गवराया राणी रुसोणी बैसली कैसे, सासरवासी सुन घराची येईना कैसे. ननंद गेली समजवयाला, चल चल वहिनी साहेब आपुल्या घराला. पैंजणाचा जोड तो देते तुम्हाला, पैंजणाचा जोड तो नको मला, मी नाही येत आपुल्या घराला. या गवराया राणी रुसोणी बैसली कैसे, सासरवासी सुन घराची येईना कैसे. पती गेले समजवयाला, पती गेले समजवयाला, चला चला गौराईबाई आपुल्या घराला, चला चला राणी साहेब आपुल्या घराला. मंगळसूत्र जोडतो देतो तुम्हाला, मंगळसूत्र जोडतो देतो तुम्हाला, जोडव्याचा जोडतो देते तुम्हाला, जोडव्याचा जोडतो घेते, तुमच्या बरोबर येते. जोडव्याचा जोड मी घेते, तुमच्या बरोबर येते. मंगळसूत्र जोड मी घेते, तुमच्या बरोबर येते. गौराई माता की जय, धनई पुणे माता की.